Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
वडे रायबाग येथे महसूलच्या पथकावर हल्ला झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. वाळू तस्करांवरील कारवाई दरम्यान थेट मंडल अधिकाऱ्यालाच मारहाण करण्यात आली आहे. तर या मारहाणीनंतर वाळू तस्करांनी वाळूच्या ट्रॅक्टरसह घटनास्थळावरून पलायन केलंय. वडे रायबाग येथील येरळा नदी पात्रात हा मारहाणीचा प्रकार समोर आल्यानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आकाश उर्फ धुळदेव शेळके याच्यासह दोघांवर शासकीय कामात अडथळा केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. रामचंद्र महाडिक या मंडल अधिकाऱ्यांनी या प्रकरणी चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कडेगाव तालुक्यातील वडे रायबाग येथे महसूलच्या पथकावर हल्ला झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. वाळू तस्करांवरील कारवाई दरम्यान मंडल अधिकाऱ्याला मारहाण झाल्याबाबत चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की चिंचणीचे मंडल अधिकारी रामचंद्र दत्तात्रेय महाडिक आणि तेथील तलाठी यांचे दक्षता पथक आज शुक्रवारी मध्यरात्री सुमारे दोन वाजण्याच्या सुमारास कडेगाव तालुक्यातील वडे रायबाग येथील येरळा नदी पात्रात दाखल झाले.
यावेळी सदर ठिकाणी सोनालिका कंपनीचा नंबर नसलेल्या निळ्या रंगाचा ट्रॅक्टर आणि त्यासोबत फाळक्यावर सिद्धनाथ सिमेंट वीट सप्लायर लिहिलेल्या ट्रॉलीतून अवैधरित्या वाळू चोरी चालू असताना मंडल अधिकारी यांच्या पथकाने सदर ट्रॅक्टर अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी वडेरायबाग येथील आकाश उर्फ धुळदेव तानाजी शेळके याने मारहाण केल्याप्रकरणी आणि त्याच्यासोबत असणाऱ्या अज्ञात तरुणाने तब्बल नऊ हजार रुपये किमतीची वाळू ट्रॅक्टरमधून चोरून नेली. या खळबळजनक प्रकारानंतर मंडल अधिकारी महाडिक यांनी मारहाण करणे तसेच शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी शेळके याच्यासह दोघांविरोधात चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सचिन सूर्यवंशी यांच्यासह Geo Marathi News, कडेगाव. ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.